उत्तर प्रदेशातील हरदोई जिल्ह्याचा संदिला भाग. इथल्या सराय मारुफपूर नावाच्या एका शांत, रोजच्या धावपळीत गुंतलेल्या गावात सोनम नावाचं एक विवाहित आयुष्य जगत होतं. सोनमचं लग्न झालं होतं आणि तिच्या संसाराला दोन चिमुकल्यांची साथ होती. तिचा नवरा, तिचं सासर, तिचं दैनंदिन जीवन हे सगळं एका सामान्य भारतीय स्त्रीच्या आयुष्याप्रमाणेच होतं, ज्यात मोठी स्वप्न नसली तरी सुरक्षितता होती. आणि मग एका दुपारी सोनमच्या आयुष्यात एका क्षुल्लक घटनेने न सांगितलेलं वादळ आणलं. तिने चुकून एका अनोळखी नंबरवर फोन लावला. तो होता रॉंग नंबर. समोरून फोन उचलला गेला. पलीकडून बोलणारा माणूस होता मसीदाल. तो राहत होता मधोगंज भागातला जेहितपूर गावात. दोन्ही गाव तशी जवळच, पण त्याआधी दोघांचा कधीच संबंध आला नव्हता. सोनमला आपली चूक कळली, पण मसीदालने संभाषण सुरू ठेवले. हा एक साधा फोन कॉल होता, पण दोघांच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. सुरुवातीला साधे व रोजचे बोलणे, कशा आहात, काय करताय, हळूहळू या बोलण्याला एक वेगळी दिशा मिळाली. सोनमच्या जीवनातील एकटेपणा आणि मसीदालच्या बोलण्यातील आकर्षण यांचा मेळ बसला. फोनवरील ते तासनतास चालणारे संवाद, हळूच सांगाव्या लागणाऱ्या गोष्टी, गुप्त भेटींची ओढ यामुळे त्यांचे संबंध अवैध प्रेमात रूपांतरित झाले. मसीदालने सोनमच्या आयुष्यात मोठ्या स्वप्नांची पेरणी केली. त्याने तिला लग्नाचं आमिष दाखवलं. दिल्ली शहरात जाऊन एकत्र नवीन संसार थाटण्याचं स्वप्न दाखवलं. हरदोईच्या छोट्या गावातील मर्यादित आयुष्यापेक्षा दिल्लीतल्या मोकळ्या आणि आरामदायी जीवनाची कल्पना सोनमला मोहात पाडणारी होती. हळूहळू मसीदालच्या बोलण्यावर तिचा पूर्ण विश्वास बसू लागला. कुटुंबाची, दोन लहान मुलांची आणि पतीची जबाबदारी तिच्या मनाला टाचत होती. पण दुसरीकडे मसीदालचे प्रेम आणि स्वप्न तिला ओढून नेत होते. 6 ऑगस्ट 2023चा तो दिवस. सोनमने एक अत्यंत कठोर निर्णय घेतला. तिने आपला वर्तमान आणि भविष्य अशा दोन्हींचा त्याग केला. आपल्या दोन मुलांना आणि पतीला सोडून तिने घर सोडले आणि मसीदालसोबत दिल्लीच्या दिशेने प्रवास सुरू केला. तिच्या मनात एकच विचार होता, मसीदालसोबत नवीन आणि आनंदी आयुष्य. सोनम आणि मसीदाल दिल्लीत पोहोचले. पण दिल्ली जी स्वप्नांची नगरी वाटत होती ती एका क्षणात कठोर वास्तव बनली. मसीदालने दाखवलेलं सुख आणि आराम तिथे नव्हते. त्यांना एका हालाकीच्या परिस्थितीत जगावं लागत होतं. दिल्लीतील जीवनाचा खर्च, उदरनिर्वाहाची चिंता आणि मसीदालच्या स्वभावातील अचानक आलेला बदल यामुळे सोनमचं मन विषण्ण झालं. लवकरच दोघांमध्ये वाद सुरू झाले. हे वाद रोजचे किरकोळ नव्हते, तर असह्य आणि विस्फोटक बनले होते. सोनमच्या डोळ्यांसमोर तिच्या घर संसाराची आणि मुलांची आठवण उभी राहू लागली. तिला आपल्या चुकीची जाणीव झाली आणि तिने मसीदालकडे घरी परत जाण्याचा तगादा लावला. मसीदालचा भ्रम निराश झाला होता. त्याने सोनमला फक्त जिंकलेलं बक्षीस म्हणून पाहिलं होतं.
पण आता ती त्याच्यासाठी बंधन आणि त्रास बनली होती. सोनमचा वारंवार परत जाण्याचा हट्ट, तिचे वाद आणि त्याने निर्माण केलेल्या परिस्थितीमुळे आलेला तणाव यामुळे मसीदालचा संयम सुटला. दिल्लीतील ही परिस्थिती असह्य झाल्यावर मसीदाल सोनमला घेऊन हरदोईला परत आला. पण गावी परत येऊनही त्यांच्यातील वाद थांबले नाहीत. सोनम अधिकच हट्टी आणि भावनात्मक झाली होती, तर मसीदाल अधिकच क्रूर आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचा बनत चालला होता. मसीदालने एक अंतिम आणि क्रूर निर्णय घेतला. या सततच्या भांडणातून कायमची सुटका मिळवण्यासाठी त्याने सोनमचा काटा काढायचं ठरवलं. एका रात्री वाद शिगेला पोचला. मसीदालने सोनमला गळा दाबून तिचं आयुष्य संपवलं. हे केवळ तात्कालिक रागातून घडलेलं कृत्य नव्हतं, तर परिस्थितीपासून सुटका मिळवण्यासाठी त्याने केलेला थंड डोक्याचा विचार होता. आता समोर होता सोनमचा मृतदेह आणि एक भीषण रहस्य. मसीदालला हे रहस्य कायमचं दडवायचं होतं. त्याने एक थरकाप उडवणारी योजना आखली. त्याने सोनमचा मृतदेह उचलला आणि जवळच्या जंगलात घेऊन गेला. तिथे एक जुनी वापरात नसलेली विहीर होती. या विहिरीबद्दल एक गोष्ट प्रसिद्ध होती. विहिरीत अजगर होता. मसीदालने याच विहिरीची निवड केली. कोणताही माणूस किंवा प्राणी सहसा अजगराच्या भीतीने विहिरीच्या जवळ जात नाही आणि अजगरही मृतदेह नष्ट करण्यास मदत करेल. मृतदेहाचा शोध घेण्याचा कोणी प्रयत्न केल्यास तर अजगरच्या अस्तित्वामुळे ते काम अधिक कठीण होईल, असा क्रूर आणि घृणास्पद विचार त्याने केला. त्याने सोनमचा मृतदेह त्या विहिरीत फेकून दिला. हत्या आणि अदृश्य होण्याची दोन्ही गुन्हेगारी कृत्ये एकाच वेळी पूर्ण केली. मसीदाल शांतपणे आपल्या घरी परतला आणि जणू काही घडलंच नाही अशा अविभावात आपलं आयुष्य जगू लागला. सोनम गायब झाली होती. बेपत्ता झालेली सोनम आणि 2 वर्षाचा रहस्यमय काळ. सोनम बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या सासरच्यांनी पोलिसात दिली. पोलीस स्टेशनमध्ये एक बेपत्ता व्यक्ती म्हणून तिची नोंद झाली. सुरुवातीला पोलिसांनी हे एक पळून जाण्याचं प्रकरण समजून फार गांभीर्याने तपास केला नाही. सोनम विवाहित होती आणि ती स्वइच्छेने घर सोडून गेल्याची शक्यता असल्याने तपास एका मर्यादेपर्यंत थंडावला. मसीदाल आणि त्याचे कुटुंब शांत होते. मसीदालचे वडील आयुब यांनी आणि भाऊ समीदाल यांनी मौन पाळले. सोनम आणि मसीदालच्या संबंधांबद्दल कुणाला शंका नव्हती, कारण या नात्याची सुरुवातच एका साध्या रॉंग नंबरने आणि गुप्त पद्धतीने झाली होती. गावात सोनमच्या अचानक गायब होण्याबद्दल हळूच कुजबूज सुरू होती. कुणी म्हणायचं ती दिल्लीला गेली, कुणी म्हणायचं तिने नवीन संसार थाटला. पण सत्य फक्त मसीदाल, त्याचे वडील आणि भाऊ या तिघांनाच माहीत होतं. वेळ सरकला. 1 वर्ष आणि मग 2 वर्ष. सोनमची केस बंद होण्याची शक्यता होती, पण सोनमच्या कुटुंबियांच्या मनात कुठेतरी अस्वस्थता होती. सोनम इतकी वर्ष शांत कशी राहू शकते? तिने मुलांसाठी एकदाही संपर्क का केला नाही? हे प्रश्न अनुत्तरित होते आणि याच प्रश्नांनी पोलिसांना पुन्हा एकदा तपासाचे धागेदोरे हाती घेण्यास प्रवृत्त केलं. पोलिसांनी पुन्हा या केसच्या मुळाशी जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सोनमच्या शेवटच्या मोबाईल कॉल नोंदी तपासण्यास सुरुवात केली आणि इथेच 2 वर्षांनंतर हत्येचा पहिला ठोस पुरावा सापडला.
पोलिसांना सोनम आणि मसिदाल यांच्यातील असंख्य कॉल आणि दीर्घ संभाषणाची माहिती मिळाली. मसिदाल हे नाव आता तपासाच्या केंद्रस्थानी आले. पोलिसांनी मसिदालला अटक करण्याऐवजी त्याचे कुटुंबीय वडील आयुब आणि भाऊ समिदाल यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सुरुवातीला आयुब आणि समिदाल यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. सोनम कोण, मसिदाल कुठे आहे, आम्हाला काही माहीत नाही असं ते सांगत राहिले. पण पोलिसी खाक्या आणि तपासाचा दबाव वाढल्यावर त्यांची हिंमत तुटली. मसिदालच्या वडिलांनी भावाने सोनमच्या हत्येची कबुली दिली. मसिदालने सोनमला मारून तिचा मृतदेह जंगलातील विहिरीत फेकला हे थरकाप उडवणारे सत्य त्यांनी पोलिसांना सांगितले. या विहिरीत अजगर असल्याची माहिती त्यांनी दिली. गुन्हा 2 वर्षांपूर्वी घडला होता, त्यामुळे मृतदेह सापडेल की नाही याची खात्री नव्हती. पण पोलिसांना आशा होती. पोलिसांनी तातडीने वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना सोबत घेतले. विहिरीजवळ पोहोचल्यावर आत पाहतानाच त्यांना मसिदालच्या क्रूरतेची कल्पना आली. वन विभागाच्या मदतीने विहिरीतील अजगर सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आला. आणि मग जेव्हा पोलिसांनी विहिरीत तळ गाठला तेव्हा त्यांना ते दृश्य दिसले, जे या कथेचा सर्वात क्रूर आणि भयानक शेवट होता. त्यांना आत फक्त मानवी सांगाडा, सोनमच्या केसांची क्लिप आणि तिचे कपडे सापडले. 2 वर्षांच्या विरळतेनंतरही सोनमचे हे अंतिम अवशेष तिच्या हत्येची शांत आणि भयानक साक्ष देत होते. सत्य उघड झाले होते. एका रॉंग नंबरने सुरू झालेल्या प्रेमकथेचा शेवट एका जंगलातील अजगर असलेल्या विहिरीत झाला होता. सोनम बेपत्ता झाली नव्हती, तिला मसिदालने मारले होते आणि अजगरच्या भीतीने तिचे रहस्य 2 वर्ष दडपून ठेवले होते. वडील आयुब आणि भाऊ समिदाल यांना पोलिसांनी हत्येच्या पुराव्यात मदत केल्याबद्दल अटक करून तुरुंगात पाठवले आहे. मुख्य आरोपी मसिदाल अद्याप फरार आहे आणि पोलीस त्यांचा शोध घेत आहे. हारदोई जिल्ह्यात या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. एक सामान्य रॉंग नंबर कसा एका अवैध प्रेमसंबंधांकडे आणि शेवटी एका क्रूर हत्येकडे घेऊन जाऊ शकतो याचं हे उदाहरण आहे. प्रेम आणि विश्वासावर आधारित नात्याचा असा भयंकर अमानुष शेवट पाहून आजही परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान या रॉंग नंबरच्या घटनेवर तुमचं काय मत आहे ते comment करून नक्की सांगा.